आज आपण ऐकणार आहोत चतुर्थी निमित्त गणपती बाप्पाचे सुंदर भजन गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला मनाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला अंगी शेंदुराची उटी हाती मोदकाची वाटी अंगी शेंदुराची उटी हाती मोदकाची वाटी एक एकवीस मोदक वाहूया गगनाला नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला म्हणाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला म्हणाला पिवळा पितांबरभर जरी मुकुट शोभे माथ्यावरी पिवळा पितांबरभर जरी मुकुट शोभे माथ्यावरी उंदीर वाहन शोभे या गगनाला नाचती भक्त आनंद झाला मनाला, गणपती आले चतुर्थी शासनाला नाचती भक्त आनंद झाला मनाला, पार्वतीचा नंदन तोळी दुःखाचे बंधन पार्वतीचा नंदन तोळी दुःखाचे बंधन गणपती बाप्पा मोर या गगनाला नाचती भक्त आनंद झाला मनाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला मनाला, रिद्धी सिद्धीचा नायक याचे रूप अनेक रिद्धी सिद्धीचा नायक याचे रूप अनेक मंगलमूर्ती पूजूया गगनाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला नाचती भक्त आनंद झाला मनाला।